आज आपण प्रथम श्रेणीच्या रंगापासून द्वितीय श्रेणीचे रंग कसे तयार करायचे आणि द्वितीय श्रेणीच्या रंगापासून तृतीय श्रेणीचे रंग कसे तयार करायचे हे आपण आज प्रत्यक्षात कृती करणार आहोत. दोन रंगापासून तिसरा रंग कसा तयार करायचा हे आता आपण सर्वजण दोन रंग एकत्र करू आणि त्याच्यापासून तिसरा रंग कसा होतो हे आपण पाहू. तुझ्याकडे कोणता रंग आहे?
लाल.
तुझ्याकडे खुशी?
पिवळा.
दोन्ही रंग एकत्र करा, हाताला हात घासा, चांगले हात घासा. बघा बरं आता कोणता रंग तयार झाला?
केसरी.
केसरी. पाहू द्या, केसरी रंग तयार झाला. तुझ्याकडे कोणता रंग आहे?
पिवळा.
ड्रेस पण पिवळाच आहे. तुझ्याकडे कोणता रंग आहे? निळा. तुम्ही दोघी हाताला हात घासा, चांगले हात घासा. कोणता रंग तयार होते आपण पाहू. चला, कोणता रंग तयार झाला?
हिरवा.
हिरवा रंग झाला. तुझ्याकडे कोणता रंग आहे दाखव.
लाल.
लाल. तुझ्याकडे कोणता आहे? निळा. तुम्ही दोघी हाताला हात घासा, चांगले हात घासा. पहा आता कोणता रंग तयार झाला?
जांभळा.
पाहू दे तुझा. जांभळा रंग तयार झाला. पाहू दे तुझा. शाबास. तुझ्याकडे कोणता आहे रे?
हिरवा.
हिरवा. तुझ्याकडे गोपाल?
केसरी.
केसरी रंग आहे. तुम्ही दोघं हाताला हात घासा, चांगले हात घासा. कोणता रंग तयार झाला बघा?
पिवळसर करडा.
पिवळसर करडा. तुझ्याकडे दाखव कोणता रंग आहे?
हिरवा.
हिरवा. तुझ्याकडे कोणता आहे?
जांभळा.
जांभळा. तुम्ही दोघं हाताला हात घासा, चांगले हाताला हात घासा. कोणता रंग तयार झाला बघा?
पिवळसर करडा.
निळसर करडा झाला. निळसर करडा झाला, बरोबर आहे. चला, तुझ्याकडे कोणता रंग आहे?
जांभळा.
जांभळा रंग तयार आहे. दाखव तुझ्याकडे रे.
केसरी.
केसरी. तुम्ही दोघं हाताला हात घासा, चांगले हाताला हात घासा. पहा आता कोणता रंग तयार झाला?
तांबूस करडा.
तांबूस करडा. शाबास.